जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोरेगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपली तयारी झाली आहे. तर पिठोरी गौर आहे आज, पोळा आज पिठोरी गौर आहे. आणि काही लोकांना माहिती नसेल पिठोरी गौर म्हणजे कशी असते, काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना नाही माहिती. तर पिठोरी गौर म्हणजे काय असतं ते तर तुम्हाला दाखवेलच मी नंतर, मांडताना पूजा वगैरे करताना पूर्ण व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला काही व्हिडिओ. तर आता सगळे बत्ती वगैरे लावून धरले आणि आता त्याच्यावरती आपला हा चौरंग आहे, हा त्याच्यावरती लागतो आणि त्याच्यावरती आपले पुरीचे आणि केळीचे हे येतात, धाग्याने बांधतात ते, आणि त्याच्यात ते दाखवेलच मी तुम्हाला, सांगू नाही शकत. आणि पूजेचं सगळं सामान आपलं तयार आहे. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. हा माझ्या पप्पाचा फोटो आहे. खाली जरा सामान आणायला चाललो आहे, कापूर वगैरे नाही, कापूर आणायला चाललो आहे. आणि कदाचित जरा केस बिस पण कापतो, जंगली झालो एकदम, तुम्हाला दिसत असेल. तर बघूया आपण, जाऊया खाली. जरा खाली चाललो आपण. जरा अगरबत्ती पण द्यायची चेंज करायला. टी शर्ट पण दुसरा घातला आहे. आंघोळ केली आणि केस कापायचे. आता अगरबत्ती कापूर वगैरे घेऊन निघालो आहे. पूजेचं सामान पण खूप महाग झालं आहे. आता केस कापा. तर मित्रांनो, माझा लुक जरा वेगळा वाटत असेल तुम्हाला, जरा श्रावण वगैरे होता ना, पहिल्या डेकोरेशनपासून कापले नव्हते, चांगलं वाटतं आता मस्त. ते पहिल्यापासून बोलत आहे काय हा जंगली कोण आला आहे व्हिडिओ काढत. जरा आपण इच्छा होती आपली की आपण ब्लॉग सुरू करावा, तर आपण डेकोरेशनच्या टायमाला पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आपलं जेव्हा ब्लॉग सुरू होईल की आपली एक गणपतीलाच आपला सुरू, गणपतीचा पहिला डेकोरेशन किंवा गणपतीला आपला सुरू होईल, तर तेव्हापासून आपण सुरू केलं. आणि तेव्हा श्रावण लागलेला होता, तर दाढी वगैरे खूप वाढलेली होती तेव्हा. मग त्याच्यानंतर वेळ नाही भेटला, बाहेरची पण कामं होती, तुम्हाला दाखवलेलं होतं मी. आणि सध्या डेकोरेशन पण खूप कामं होती. तर भेटतो परत तुम्हाला.
पुस्तक काढून ठेवलंस काय?
हा, ठेवलं ठेवलं. आज पूर्ण प्राची तर वन मॅन शो भिडले आज, एकटेच आहे आज. चल, अर्ध्या जेवणाची तयारी झालेली आहे आमची. हे बघा, अशी गवर असते. पूजेच्या टायमाला तुम्हाला दाखवेलच. चांगली फुल आहे ती. आता पोऱ्या झाल्या आहेत स्टार्ट. पोऱ्या झाल्यावरती आपण घेऊ आता गौरी मांडायला.
चार्जिंगला नाही लावली ना तर लावायचं.
ब्राह्मण ठेव,
फुलं ठेवणार आहेस ना त्याच्यात? घासलेला एवढा त्याचा वापर कर.
फुलं ठेवायची.
ठेव त्याच्यात. एवढा घासलाय. तुला गाडी भेटलेत ना आज?
मामी संध्याकाळी येणार आहे.
हा बघा, आज भाच्याचा रांगोळी काढते.
मामी संध्याकाळी येणार.
हे बघा
ते शिवची परीक्षा आहे ना क्लासमध्ये, मग बोले त्याची परीक्षा झाली ना मग येईल. हॅलो, हे वर्ष असं माझं तोंड घे ना, मी ते काय घेतं बघितलं की
काय मस्त रांगोळी काढते माझी.
फुलाच्या ह्याच्याने काढते,
शेवटी माझी भाची आहे. माझं नाव खराब करू नको, चांगली रांगोळी काढ.
ह्याच्याने काढते ते बघ चांगला. आता तो मोठं होईल ना.
जाऊ ते कॉक बंद करायला जाऊया.
साईडला इथे काढेल. कुठे चालला?
हा ये, फिरायला चाललो ये. पाऊस पडणार वाटतं, थोडा अंदाज झालाय.
जरा पानाच्या गादीवर चाललो आहे. त्याचा विडा जो होता तो 5 आणलेले आहे, अजून 5 पाहिजे. पानं घेतले, आता निघालोय. बघा कशी दिसतात प्राची. माणसात आहे ना रोज जनावरात असते. <laughs> हे तर एका येड्यासाठीच आहे. <laughs>
स्वतःला
हां, आपली तयारी तर सगळी झालेली आहे.
आता फक्त झोपायचं बाकी.
मस्त सगळं आत्ताच पूजा झालेली आहे, कारण ते पान वगैरे नव्हते, आपला नारळ ठेवायचा होता म्हणून सगळं. प्राची जेवण बनवत होती, गॅस संपलेला होता. बघा खाली देतात त्याच्याशी बाप्पा.
देतात सिलेंडर, ते नवीन ते स्वतः लावतात. तो युजवालाच घे मग आपल्याला, मग आपण त्यांना उद्या आणून देऊ उद्या किंवा परवा बोलताना ते बा देतात
बघतो तो. हां हां, कोणता लहान झाला, थोडा खेळला आणि आता पोएम बघायला लागलाय. मुळात जेवण बनवता बनवता गॅस संपलेला होता, पण त्याच्या पप्पांनी बिचाऱ्याने त्यांचा लावलेला गॅस तो आपल्याला दिला आणि आता त्यांचा गॅस आता घेऊन आला. प्राची, कोणतरी आलंय. कोण अजून कोण आहे? हा ऋषू, अजून कोण आहे?
भूल गया मेरे को.
नालायक काय झालं? हा ना,
बाय. बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा.
मस्त आहे. हा मस्त आहे.
हा बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा ना मग, बाप्पा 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 करा, बाप्पा.
शिवडू बाप्पा बाप्पा.
अरे वा,
तोंड किती भारी वाकडं करतो तो माझं. झालं ह्याच्यामध्ये कसं असतं?
माझी आहे.
हा. मेरे को लेना रे.
अरे तेरे को नहीं लेगा, ऐसा कैसे होएगा?
लय भारी वाटतंय. हिरो बनला एकदम तो. अंश आहे.
दुसरी
आता हिला लय घाबरतो, तिच्या स्कूलची फ्रेंड आहे ही. पण हिला घाबरतोय तो, असा लांब लांब पळतोय, खेळतच नाही जरा पण तिच्यासोबत.
नाही, ते व्हिडिओ काढतो, युट्यूबला व्हिडिओ काढतो.
अंश इकडे इकडे, अंश इकडे इकडे खेळ.
चॅनल आहे ना, मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकते.
आणि हे त्यांची मम्मी. आता अंश घाबरणार आहे. अंश जा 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 जा, खेळ जा, खेळ जा, खेळ.
शेवटी मम्मी भरली वरती टाकली, परत ती जाईल जाईल, परत ती नवीन खेळून येते, मग परत त्या साईडला टाकली.
व्हेरी गुड. गेला बघ बरोबर. तर भीती निघणार त्याची.
बड्डे झाला ना तीच खेळली खेळली असेल परत ते 70-80च्या जवळच होते त्यांनी पण.
तो लांबच उभा आहे.
मम्मी चाय बंद करायचं.
हा.
हा.
आले मी, येते. बंद कर.
आली मी येते.
मी ए आमची फ्रेंड बघ. आत्ता गेले ती फ्रेंड, नाही तर मागाशी नाही.
हा ही फ्रेंड आहे अंशी.
नाच बीच के कुछ दिखा रहे ना.
अंश घाबरतो आता कुठं मुरलाय तिच्यासोबत व्यवस्थित खेळायला.
अंश कोण आहे? फ्रेंड आहे ना? ओळखत असेल आईला, एवढी गॅरंटी
बोलला ना तू आता इथे कसं काय बोलते?
ओळखत असणार.
आहे ना मग. होय.
हे आमच्याकडची रेणू आहे ना, तिचा मुलगी आहे. मुलगी आहे ना. हा. फुल गोंधळ चालला, म्हणजे फुल गोंधळ चालला एकदम फुल.
वास येतो चांगला.
शिरा बिरा हा सुगंध म्हणजे काय, मोबाईल मध्ये पण येईल पटकन असं शिरा बनलाय.
हा, अजून आहे का ताई? हवा असेल तर.
हे तर काय भलतच आहे.
हे फाउंडेशन चेक.
गौरी मातेचा पहिला उपवास, त्यात 5 पदार्थ, भाजी आणि हे काय का, हा भाजी, शिरा, लाल माठची भाजी, पुरी, डाळ भात आणि पापड. हा पहिला उपवास आपला. जरा सुरू करूया आता जेवायला.
हो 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 साहेब.
मित्रांनो आता आम्ही आरती वगैरे केली, त्यानंतर आता उपवास वगैरे सोडलेला आम्ही, आमचा उपवास होता, उपवास सोडला. आणि आता ही जी गवर आहे तर त्याच्यानंतर गवर आपली दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या दिवशी सकाळी 6:30 वाजता पहाटे विसर्जन होणार आहे, 6:30 वाजता.
आणि हे लोक आता जेवण वगैरे सगळे आता निघतील, पाहुणे बहीण वगैरे आणले, तर भेटतो तुम्हाला परत. मित्रांनो, आता पूजा वगैरे आपल्या सगळे घरातले झालेले, पाहुणे वगैरे सगळे आणले. आता पण आहेत पाहुणे वगैरे, त्यामुळे मी किचनमध्ये आलो आहे तुमच्याशी बोलायला. तर आता पूजा वगैरे सगळी झालेली, आता 12ची आरती घेऊन मग नंतर त्यानंतर पूजा समाप्ती होणार आपली. 12ची आता शेवटची एक आरती आहे, तर ती करणार आहे. पण मी विचार केला की आता हा ब्लॉग आता आपण इथं संपूया, जेणेकरून आता टाईम खूप होणार आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.